राम राम मंडळी, कसं शे, बरं शे का? हा, नाही, मी बी बरा शे तसा. पण आज मी एका खास कारणान वास्ते तुमने संग संभाषण कर राहिनो. माफ करा, मनी अहिराणी इतली चांगली नाही शे, पण तरी बी मी ट्राय कर राहिनो बा. तर कारण शे का विश्व अहिराणी संमेलन दोन हजार वीस. यामा काय काय शे? परिसंवाद, संस्कृतीना वाटा, कथाकथन कट्टा, तोंडे तोंड मुलाखत, कविता सादरीकरण, वैश्विक प्रतिभा संगम, मनोगत मैफिल. म्हणजे काय थोडक्यात काय शे का बाबा, मेजवानी शे आणि कोठे जावान नाही, घरमा बटी बटी तुम्ही दखू शकतस. कारण हाय समज ऑनलाईन शे. सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस डिसेंबर, म्हणजे या महिनामा, डिसेंबर दोन हजार वीस या महिनामा ऑनलाईन. कोठे जावान नाही, काही करानं नाही, प्रवास करानं नाही, गाडी घोडं पकडा नाही, काही नाही, काही नाही. घरमा बठी बठी आणि मोठमोठी मंडळी राहिनी तठे तुमले भेटाले. मोठमोठी म्हणजे भलतीच मोठमोठी खानदेशी, बट्टी खाय खानदेशी मंडळी शतस. आणि त्या मंडळी त्यासना जे ज्ञान शे, त्या त्यासना जे अनुभव शेतस, ते तुमना संगे ते शेअर करणत. म्हणजे शेअर करणं म्हणजे काय तुमले समजी जाते मी काय सांगा ती. पण विश्व अहिराणी संमेलन दोन हजार वीस आणि तुमले येवाले जोईजे, मना आग्रहाचं निमंत्रण शे तुमले. <laughs> मंडळी नमस्कार. याच्यापेक्षा जास्त मी अहिराणी नाही बोलू शकत. पण माझं नाव राजीव बेडसे. मी गेले तेवीस वर्ष ऑस्ट्रेलियामध्ये राहतो आहे, मेलबर्न या शहरात राहतो आहे आणि या विश्व अहिराणी संमेलनाच्या निमित्ताने आपल्याशी हितगुज सं करण्याची संधी मला संयोजकांनी उपलब्ध करून दिली आहे. मी पण येतो आहे तुमच्या भेटीला आणि त्यांनी मला जो विषय दिला आहे तो आहे आंतरराष्ट्रीय रोजगार व व्यावसायिक संधी. तेव्हा कुठल्या दिवशी मी नक्की तुमच्या भेटीला येतो आहे मला माहिती नाही आहे, पण सत्तावीस, सव्वीस, सत्तावीस किंवा अठ्ठावीस डिसेंबर या तीन दिवसांपैकी एका दिवशी मी तुम्हाला नक्की भेटेन. माझं नाव राजीव बेडसे. मी मूळचा धुळे जिल्ह्यातल्या साक्री तालुक्यातल्या छडवेल कोरडे या छोट्याशा गावातनं आलो आहे. माझा जन्म धुळ्याला झालेला आहे, याचा मला अतिशय अभिमान वाटतो आणि मी सगळ्यांना सांगतो की मी अतिशय अभिमानाने सांगतो की मी एक खानदेशी आहे.